आज बाजारातून या भावनगरी मिरच्या आणल्या आणि म्हटलं चला आज राजस्थान स्पेशल मिरची वडा बनवूया. या मिरच्या सेम शिमला मिरचीसारख्या असतात, पण याचं कवर जे असतं ते जरा जाड असतं. तर काय करायचं, या मिरच्या अशा मधून कट करून घ्यायच्या. आता यामध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला अशा हाताने काढून घ्यायचं आणि ते सगळं आतून मोकळं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये 2 उकडलेले बटाटे घ्यायचे. ते व्यवस्थित असे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला. हाताने कुस्करून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखट, त्याचबरोबर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि अर्धा चमचा होईल इतकं जिरं टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते हे मिरचीमध्ये भरण्यासाठी जे सारण पाहिजे ते तयार आहे. आता हे सारण आपल्याला जितकं बसेल तेवढं सारण आपल्याला त्या मिरचीमध्ये घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्यांमध्ये पण हे सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण भरून मिरच्या तयार आहेत. आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये बेसन पीठ एक वाटी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, मुठभर खायचा सोडा आणि लाल मिरची पावडर टाकायची. त्याचबरोबर ओवा हाताने असा थोडासा चोळून टाकायचा, म्हणजे त्याला खमंग वास येतो. आणि कडवून घेतलेलं एक चमचा तेल टाकायचं. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ते पीठ असं सैलसर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ बनवायचं नाही आपल्याला, थोडंसं घट्टसर असंच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आपल्याला. तेल तापल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्याच्या पिठामध्ये बुडवून ह्याच्यामध्ये सोडायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. सगळीकडून छान अशा मिरच्या भाजून झाल्यानंतर ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्या पण तळून घ्यायच्या आहेत. मस्त असे मिरची वडे आपले तयार आहेत.